प्रभाकर पुंडलिक देसाई, ओसरगाव, सडेवाडी. घराच्या छपरावर आलाय म्हणून तोडतोय. काय फुटलो काय रे?
एकटीच मी घरात असते, केव्हा नाही केव्हा नारळ पडत असायचे, तुरता प पडत असायची.
गावकर.
गोठण्याचे Mahadev Ghadigaonkar यांनी चांगला काम केलेला हा. चांग चांगले काम केला, चांगला, धन्यवाद.
आशीर्वाद चांगले राहा. नारळाचं झाड असा घरावर गेलेला असा आणि संडास बाथरूम असा. कावला वगैरे बरीचशी फुटलेली असत. आता बराचसा असा उंच गेलेला असा. यंदा पाऊस लवकर पडलो, मे महिन्यात यंदा पाऊस पडता. आणि जास्त काय उंच झाड नाही, पण ता वरती असा बारीक झालेला असा. वादळी वाऱ्यानं मोडा शकता आणि घरावर पडा शकता अशी मालकांच्या मनात भीती असा, म्हणून ता तोडूचा असा. संडास बाथरूम असा, त्याच्या वर बरोबर नारळ झाड गेलेला असा. कौला बहुतेक फुटलेली असत, पण त्याका सांभाळलेलो होतो बरेच वर्षा. ह्याच वर्षा तोडूचो निर्णय घेतलेलो असा. तर ह्या बाजून घर असा, इकडे जागा मोकळी असा, तिकडे पाण्याची टाकी असा, खाली पाईप असा. सांभाळून सगळा करूचा असा. स्वतःचो जीव पहिलो सांभाळूचो असा. स्वतःची सुरक्षा महत्वाची. तर बघूया आपला काम कसा होता. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आशीर्वाद चांगला द्यावा. धन्यवाद. अशा पद्धतीत ह्या नारळाचं झाड असा. पन्नास एक फुटा, पन्नास नाही तीस चाळीस फूट अधिक असा. संपूर्णपणे घरावर असा. कौला कौला बहुतेक फुटलेली असत. ही काय कौला फुटलेली असत. पहिले अरे जाऊन सावळा मारूया आणि त्याच्यानंतर तुकडे करून इकडे टाकूची असत. ह्यो पाय पुतलो तो लागतलो.
प्रभाकर पुंडलिक देसाई, ओसरगाव, सडेवाडी. अं, घरा घराच्या छपरावर आलाय म्हणून तोडतोय.
हम्म, मारा का घराणा घाला आणि तोडतोय म्हणा तर मीच. माका त्रास होता नाही, तोडकाम्याक त्रास होता नाही. अरे बाजूला यंदा मे महिन्यात पाऊस चालू झालेलो असा.
नाही नाही, शूटिंग करू गावली अशी, पण पाऊस ना, पावसात पाणी त्याच्यामुळे काय
हा पाऊस असा भरपूर. सावळा आम्ही तोडलो असो. आता डायरेक्ट असं हय घेवचो म्हटल्यार इकडे पायप असा, खंय जायत काय समजत नाही, बारीकच करूचो लागतलो. म्हणून पाऊस यंदा लवकर पडलेलो असा आणि ह्यो अवकाळी पाऊस असा. बऱ्याच शेतकऱ्यांचा ह्या पावसात नुकसान असा. काही काही जणांचा अजून भुईमुग तुपडूचो, ते शेंगे काढूचे असत, सुकवचे असत. यंदा आमका कोकमा नाही असत, सगळे रतांबे आता कुसले. आता पाऊस पडता बारीक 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 म्हणजे भरपूरच पडता, मुसळधार पाऊस पडता इकडे. घेऊया, बघूया कसा काय होता आता. सावळा तर तोडलं असं, सावळा आता उचलतं. आणि अशा पावसात फुटी चाय होई, फुटी चाय घेऊया मस्त की कडकडीत अशी फुटी चाय असा. हा वाज बरा वाटला.
पाय फुटलो काय रे? हा खूप बाबा.
हा बेटा का रशियाकडे नारळाचं झाड तोडलं तर संपूर्णपणे या घरावर होता, खाली संडास बाथरूम असा, कौला सगळी फुटलेली असत आणि थोडीफार मालकांका भीती वाटत होती, एखाद दोन नारळ जर डोक्यात पडलो किंवा सावळ पडला तर काय खरं नाही. एक दोन वेळा पडली म्हणतात नारळ आणि सावळा, पण संडास बाथरूमात कोण नाही होता. सहसा नारळ पडत नाही म्हणतात डोक्यावर, पण काय सावधगिरी महत्त्वाची, म्हणून ह्या नारळाचं झाड आम्ही तोडला मालकाने सांगितल्याने म्हणान. आता काम तर झालेला असा आणि भिजाक पण झालेला असा, तर घोडभर चहा घेऊया आणि दक्षिणा घेऊन आपले मार्गस्थ व्हाऊया. चला.
तुमचं नाव कसा?
तुकाराम वरक.
तुकाराम वरक. बाबा त्यांका नारळ झाडा तडा शिकायचा असा.
प्रभाकर पुंडलिक देसाई, ओसरगाव, सडेवाडी. हे आमचे महादेव गावकर चांगल्या पद्धतीत माड तोडून व्यवस्थित काम करतात.
घटना.
एक नंबर माझं तरी काम केलं आहे, प्रश्नच नाही.
तू बोल.
खूप त्याच्या माडामुळे त्रास होत होता, धरत होता तो, परंतु त्याच्यामुळे नारळ पडून पडून घराचं नुकसान होत होतं, म्हणून तो माड तोड तोडला आहे.
एकटीच मी घरात असते, केव्हा नारळ पडत असायचे, तुरत प पडत असायची. म्हणजे Mahadev Ghadigaonkar यांनी चांगला काम केलेला.
देवा दक्षिणा. आता या या नारळाचं झाड तुम्ही तोडला, धोकादायक होता म्हणा.
हो.
आता पाऊस पडता, काहीतरी बारीक सारीक झाडा लावा, अशी मोठी होणारी लावू नको.
हो.
त्याची मुया धरती झालेल्या तोडत्याल.
<laughs> नाही नाही.
बारीक सारीक फुलझाडा अशी लावा आजूबाजू. तर आता आम्ही चला ते
हो. हो.
हा हा, चला चला, चांग चांगले काम करा, चांगलं, धन्यवाद.
आशीर्वाद चांगले राहा ते. हा हा चला, धन्यवाद.
<laughs>
हां.